नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. इथे जीवाला नंदनी प्रश्न विचारते आणि म्हणते, तुमच्या आयुष्यामध्ये कोणी मुलगी होती का? तुम्ही ते कोणावरती प्रेम करत होतात का? हे तुम्ही मला प्लीज सांगा जीवा, असं म्हणत ती. तर यावर ते लगेच जीवाने सुद्धा उत्तर दिलेलं आहे आणि आता त्याला काय करावं हे सुद्धा सुचत नाही आहे. तर तो रागाच्या भरामध्ये हो मी कोणावरती तरी प्रेम करतो असं तो रागाच्या भरामध्ये बोलून जातो. तर जीवाने त्याच्या मनातली गोष्ट इथे सांगितलेली आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की काव्या जीवाच्या आठवणीमध्ये रमलेली आहे आणि ती रेकॉर्डिंग ऐकत असते जी जीवाने तिच्यासाठी केलेली असते आणि हे रेकॉर्डिंग गपचूप रम्या बाहेर थांबून ऐकत असते आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये असं लिहिलेलं असतं, म्हणलेलं असतं की मी जोपर्यंत तुझ्यावरती प्रेम करेल तोपर्यंत तू माझी आहेस असं म्हणून हे सगळं काही रम्या ऐकत असते आणि रम्या हळूच दबक्या पावलाने रूममध्ये येते आणि काव्याला रम आवाज देते, काव्या अशी हाक मारते. आता इथे हाक मारल्यानंतर काव्याला मात्र खूपच धक्का बसलेला आहे आणि आता तिला वाटतं की रम्याने सगळं काही ऐकलेलं आहे आणि आता ती सगळ्यांना बाहेर जाऊन सांगेल असा तिला प्रश्न पडलेला आहे. तर रम्याला समजत नाही की नेमकं काव्या कोणाशी फोनवरती बोलत आहे आणि यावरती काव्या रम्याची समजूत काढते आणि म्हणते की तू जे काही ऐकलेस ते खरं नाही आहे. तर यावरती रम्या थांब जरा एक मिनटं असं म्हणून ती तिला थांबवते बोलण्यापासून. आता रम्या काय करेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.